नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, घर बांधण्यासाठी मिळणार सहा लाख रुपये, मोदी सरकारची नवीन योजना, असा करा अर्ज. प्रधानमंत्री आवास योजना अपडेट. गृहकर्ज योजनेत रुपये पस्तीस लाख पर्यंतच्या घरावर पंचवीस लाख रुपये कर्ज घेणाऱ्यांना लाभ दिला जातो. या लाभार्थींना बारा वर्षासाठी पहिल्या आठ लाख रुपयांच्या कर्जावर चार टक्के अनुदान दिले जाते. लाभार्थ्यांना पाच वर्षाच्या कालावधीत हप्त्यांमध्ये पुश बटनद्वारे एक पॉईंट ऐंशी लाख रुपये अनुदान मिळेल. पी एम आवास योजना अर्बन. स्वतःचे घर व्हावे असे अनेकांचे स्वप्न असते. त्यासाठी सर्वसामान्य माणूस आयुष्यभराची पुंजी एकत्र करत असतो. सर्वसामान्यांना घर घेणे सोपे व्हावे यासाठी सरकारने एक योजना आणली आहे. मोदी सरकारने नुकतीच पंतप्रधान आवास योजना शहरी टू पॉईंट झिरोला मंजुरी दिली आहे. या योजनेचा फायदा गरीब प्रमाणे मध्यमवर्गीयांना होणार आहे. या योजनेच्या व्याप्तीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल विभाग, निम्न उत्पन्न गट, मध्यम उत्पन्न गट कुटुंबांचा समावेश आहे. गृहकर्ज योजनेत असा मिळतो लाभ. गृहकर्ज योजनेत रुपये पस्तीस लाखापर्यंतच्या घरावर पंचवीस लाख रुपये कर्ज घेणाऱ्यांना लाभ दिला जातो. या लाभार्थींना बारा वर्षासाठी पहिल्या आठ लाख रुपयांच्या खर्चावर चार टक्के अनुदान दिले जाते. लाभार्थ्यांना पाच वर्षाच्या कालावधीत हप्त्यांमध्ये पुश बटनाद्वारे एक पॉईंट ऐंशी लाख रुपये अनुदान मिळेल. चार प्रकारच्या घटकांना मदत. पंतप्रधान आवास योजना शहरी घर बनवण्यासाठी अनुदानात कर्ज दिले जाते. या योजनेत एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना मदत दिली गेली आहे. या योजनेअंतर्गत रुपये दोन पॉईंट तीस लाख कोटींची सरकारी मदत दिली जाते. या योजनेत चार प्रकारचे घटक आहेत. यामध्ये लाभार्थी आधारित बांधकाम, भागीदारीतील परवडणारी घरे, परवडणारी भाडे गृहनिर्माण आणि व्याज अनुदान योजना यांचा समावेश आहे. तुम्ही गरीब असूनही प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला पी एम आवास योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.
प्रधानमंत्री आवास योजनेत मिळणारे कर्जाचे अनुदान कर्जदाराच्या कर्ज खात्यात जमा केले जाते. त्यामुळे त्यांचा ई एम आय देखील कमी होतो. परंतु सबसिडी काढून घेतल्यास कर्जदाराचा ई एम आय वाढू शकतो. सबसिडी संपल्यानंतर कर्जदाराला मूळ व्याजदर परत गृहकर्ज घ्यावे लागते, ज्यामुळे ई एम आय वाढतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.